नमस्कार मित्रांनो, मी Dr. Nitin Bhagwat, Ayurveda practitioner, 15 वर्षांपासून प्रॅक्टिस करतोय अमरावती, महाराष्ट्र या ठिकाणी. मित्रांनो, आज मी एका वेगळ्या टॉपिकवर बोलण्यासाठी आपल्यासोबत उपस्थित झालो आहे. तर मला असं वाटलं की आपण याबद्दल बोललं पाहिजे आणि याबद्दल आपण आपले विचार व्यक्त केले पाहिजे. तर म्हणून मी आज आपल्यासमोर हा विषय मांडणार आहे. तर विषय असा आहे मित्रांनो की आपल्या देशामध्ये आता लोकसभेचे इलेक्शन किंवा निवडणूक अगदी जवळ आलेले आहेत आणि आपण बघतोय की सर्वच पक्ष आपापल्या परीने खूप प्रयत्न करत आहेत, जास्तीत जास्त जिंकून कुणाच्या सीटा येतील, कुणाच्या सीट जास्ती येतील, त्यासाठी आपापल्या परीने सर्व पक्ष जोरात आणि जोमात प्रयत्न करत आहेत. पण मित्रांनो, मी फक्त महाराष्ट्राबद्दल बोलणार आहे. महाराष्ट्रामध्ये जे काही राजकारण घडून राहिलं आहे, आपण बघून राहिलो आहे बरेच दिवसांपासून की महाराष्ट्रातले दोन मोठे मराठी पक्ष, राष्ट्रवादी आणि शिवसेना, हे दोन पक्ष फोडले गेले. कशा प्रकारे फोडले गेले हे तुम्हाला सर्व माहिती आहे आणि मग फोडल्यानंतर त्यांचं काय झालं हे पण तुम्हाला माहिती आहे. तर मित्रांनो, माझं हे मत आहे की आपण एक मराठी माणूस म्हणून आपण दिल्लीच्या तख्तापुढे झुकणं हे कितपत योग्य आहे आणि हे तुम्हाला पटतं का, याचं मला तुम्ही उत्तर कॉमेंट करून द्या. आणि आपण महाराष्ट्रात जन्म झालो, आपण भाग्यवान आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत आपण जन्म घेतला आहे मित्रांनो. तसेच फुले शाहू आंबेडकरांचा वारसा आपल्याला लाभलेला आहे. तर आपण असे मराठी लोक जे आपण कधी दिल्लीश्वरांपुढे आपण कधी झुकलो नाही, तर आज आपण कशासाठी झुकायचं, हा माझा एक तुम्हाला प्रश्न आहे. आता शिवसेनेतले काही लोक तिकडे गेले, राष्ट्रवादीतले काही लोक तिकडे गेले, ते कशामुळे गेले, का गेले, तो त्यांचा प्रश्न आहे. त्यांच्या मागे ED लागली होती, CBI लागली होती, इन्कम टॅक्स लागली होती, हे काय लागलं असेल ते लागलं असेल, पण ते लोक गेले. पण मला असं वाटते मित्रांनो की आपला जो मराठी बाणा आहे तो आपण टिकून ठेवला पाहिजे आणि आपल्यावर किती पण प्रेशर आलं किंवा कितीही आपल्याला मोडून टाकण्याचा प्रयत्न केला तरी आपण झुकणारे लोक नाही आहोत मित्रांनो, आपण लढणारे लोक आहोत. मला असं वाटतं की प्रत्येक मराठी माणसांनी या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की आपण या दडपशाही पुढे झुकायचं आहे की आपण लढायचं आहे.
तर मित्रांनो, हा माझा एक तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही याचं उत्तर द्या. तुम्ही कुणाला मतदान करायचं हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. मी तुम्हाला सांगणार नाही किंवा आवाहन करणार नाही की तुम्ही पर्टिक्युलर या पक्षाला मतदान करा किंवा त्या पक्षाला मतदान करा. पण माझं एक मत आहे की मराठी माणसाने आपला मराठी बाणा जपला पाहिजे आणि त्या बाण्याप्रमाणेच आपण वागलं पाहिजे. दुसरा एक मुद्दा मित्रांनो, माझ्या खूप दिवसांपासून डोक्यात आहे की आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सगळीकडेच आपण बघतोय की एक जाती जातींमध्ये, धर्मांमध्ये एक फूट पाडण्याचं काम चालू आहे. आता ते कोणता पक्ष करतो आहे, काय करतो आहे, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. तर हे फूट पाडणे हे आपल्या देशाच्या आरोग्यासाठी चांगलं आहे की घातक आहे, हा विचार आपण करायला पाहिजे. आपण धर्माधर्मांमध्ये जर फूट पाडून, भांडण लावून, दंगे पेटवून आपलं राष्ट्र मोठं होणार आहे का? त्यामध्ये आपल्या देशाचं भलं होणार आहे का? हे मला तुम्ही सांगा. हे सगळं करून आपण इलेक्शन जिंकू शकतो, आपण हिंदू आणि मुस्लिम मतांची विभागणी करू शकतो, त्याचा आपण राजकीय फायदा घेऊ शकतो. पण यापासून मित्रांनो देशाला खूप मोठा धोका निर्माण झालेला आहे असं माझं वैयक्तिक मत आहे आणि यावर प्रत्येक भारतीयांनी विचार करायला पाहिजे. आज आपला देश इतक्या मोठ्या पातळीवर पोचलेला आहे, जगामध्ये आपलं नाव आहे सगळीकडे, तर यामध्ये सर्वच जाती धर्माच्या लोकांचं योगदान आहे असं मला वाटते. आणि त्यामुळे आपण कुठल्या एका धर्माला टार्गेट करणं किंवा त्या धर्माला आपण नेहमी नेहमी त्यांना आतंकवादी म्हणणं किंवा त्यांना असं हे बघणं की हे लोक सगळे आपल्या देशासाठी चुकीचे आहेत किंवा हे सगळेच लोक आतंकवादी ॲक्टिव्हिटीजमध्ये इन्व्हॉल्व असतात असं म्हणून मित्रांनो आपण दोन धर्मांमधली दरी वाढवत आहोत हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. कुठल्या धर्मामध्ये काही लोक, काही पर्सेंट लोक, 5-10%, 1% लोक असतील त्या माइंडचे, तर त्यामुळे सर्वच्या सर्वच लोक तसे आहेत आपण असं म्हणू शकत नाही. आपण आपल्याकडे यंत्रणा आहे, आपण त्या यंत्रणेचा वापर करून अशा लोकांना पकडून त्यांना आपण कठोर शासन करा, त्याच्याबद्दल कुठलाच भारतीय तुम्हाला म्हणणार नाही की तुम्ही चुकीचं करत आहात. देशविरोधी कृत्य करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला शिक्षा झाली पाहिजे असं माझं काय प्रत्येकच भारतीयाचं स्पष्ट मत राहील. पण फक्त फक्त चुकीच्या राष्ट्रवादाच्या नावाखाली, हिंदुत्वाच्या नावाखाली आपण कुठल्याही एका जाती धर्माला टार्गेट करणं बंद केलं पाहिजे. त्यांनी आपल्या देशाला नुकसान होणार आहे मित्रांनो, असं माझं स्पष्ट मत आहे. कारण आपला देशाची जे घटना आहे, जे संविधान आहे, त्याचा जो मूळ आत्मा आहे तो युनिटी इन डायव्हर्सिटी आहे. एकता, बंधुता, समता आणि स्वातंत्र्य हे मूल तत्व आपण स्वीकारलेले आहेत मित्रांनो, आणि त्या तत्वांचा आपण अंगीकार केलेला आहे. त्यानुसार आपण राष्ट्र आतापर्यंत चालवलेलं आहे आणि पुढेही त्याचप्रमाणे चाललं पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. तर ह्या गोष्टी आपण आटोक्यात आणल्या पाहिजे. याच्यामुळे खूप तणाव निर्माण होतो, जाती धर्मांमध्ये वाद वाढतात, भांडण वाढतात आणि हे भांडण लावणारे जे राजकारणी लोक असतात हे लोक बघून फक्त मजा बघत असतात आणि यामध्ये निष्पाप लोकांचा जीव जात असतो. जेव्हा दंगा होतो त्यावेळेस कुठलाच राजकारणी मित्रांनो रस्त्यावर येत नाही. रस्त्यावर येतात ते साधे सिंपल बहुजन समाजाचे जे युवक असतात ते रस्त्यावर येतात आणि त्यांचा जीव जात असतो. या लोकांना फक्त त्यामध्ये राजकीय पोळी आपली शेकून घ्यायची असते. म्हणून मी बहुजन समाजातील तरुणांना आवाहन करतो की आपले डोळे उघडा. आपण कुठल्या आहारी चाललो आहे, आपलं कुठं ब्रेन वॉश होत आहे, आपण कशासाठी प्रवृत्त केल्या जात आहोत, याचा आपण थोडासा बुद्धीने विचार करायला पाहिजे. तर मित्रांनो, मला वाटते की तुम्हाला माझा मुद्दा समजला असेल आणि तुम्ही त्यावर नक्की विचार करा. मला कॉमेंट करून सांगा की माझं जे काही विचार आहे तो चुकीचा आहे की बरोबर आहे. मला हिंदू धर्मियांबद्दल पण तेवढीच आस्था आहे जेवढी बाकी धर्मियांबद्दल आहे. मला हिंदू धर्माच्या लोकांना जे स्वतःच्या धर्माबद्दल त्यांची चिंता आहे त्याच्याशी मी सहमत आहे. त्यांना वाटतं की आपला धर्म टिकला पाहिजे, आपण देशामध्ये बहुसंख्य आहोत तर आपलं अस्तित्व टिकून राहिलं पाहिजे, आपल्या अस्तित्वावर कुणी हल्ला नाही केला पाहिजे. ह्या त्यांच्या सगळ्या भावनांशी मी सहमत आहे, कारण मी पण स्वतः एक हिंदू आहे. पण त्याच्या नावावरती जर आपण अतिरेक करत असू तर हे मात्र आपल्या देशाचा जो मूल तत्व आहे त्याला धक्का पोहोचवणार आहेत आणि हे कुठल्याही जाती धर्माच्या लोकांनी करायला नाही पाहिजे. तरच आपण एक चांगला सशक्त मजबूत राष्ट्र बनवू शकतो आणि आपण त्यातून देशाची प्रगती करू शकतो. तर मित्रांनो, परत आपण भेटूया एका अशाच विषयाबद्दल. तोपर्यंत आपण आपली काळजी घ्या आणि आता जवळच इलेक्शन आहेत तर चांगल्या योग्य व्यक्तीला निवडून द्या आणि देशाच्या या उत्सवामध्ये सहभाग घ्या. आठवणीने मतदान करा, मतदान करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.